कुमारी दर्शना गोलगिरे आणि कुमारी प्रेरणा मोरे यांचे तालुका स्तर स्पर्धेत घवघवीत यश. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोगाव येथील इयत्ता सातवीमधील विद्यार्थिनी कुमारी दर्शना तानाजी गोलगिरे हिने तालुका स्तरावरील कथाकथन स्पर्धेत प्रथम क्रमांकाचे रुपये अकराशेचे पारितोषिक पटकाविले आहे. तर इयत्ता सहावीमधील विद्यार्थिनी कुमारी प्रेरणा बाबासाहेब मोरे हिने वक्तृत्व स्पर्धेत तृतीय क्रमांकाचे रुपये सहाशेचे पारितोषिक मिळवले. या स्पर्धेत आठ केंद्रातील विद्यार्थी सहभागी झाले होते. या दुहेरी यशाबद्दल भोगावचे सरपंच श्री सुनील भोसले, शालेय समितीचे सर्व सदस्य, प्रभारी मुख्याध्यापिका सौ जयश्री काकडे, सौ रेणुका देशपांडे यांनी कुमारी दर्शनाचे आणि कुमारी प्रेरणाचे तसेच मार्गदर्शक शिक्षिका सौ अनुराधा केवळे यांचे अभिनंदन केले आहे. दर्शना आणि प्रेरणा या विजेत्यांचे या यशाबद्दल भोगाव पंचक्रोशीत कौतुक होत आहे. दर्शनाची जिल्हा स्तरावर निवड झाली आहे. दर्शना आणि प्रेरणा या दोघी पण अतिशय गुणी होतकरू विद्यार्थिनी आहेत. या दुहेरी यशाबद्दल दोन्ही गुणी विद्यार्थिनींचे आणि सर्व शिक्षक वृंदांचे मार्डी केंद्र प्रमुख श्री मल्लीनाथ निंबर्गी साहेब, विस्तार अधिकारी श्री बापूराव जमादार साहेब आणि गटशिक्षणाधिकारी श्री सिद्धेश्वर निंबर्गी साहेब यांनी अभिनंदन केले आहे.